चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा मी एक किरण अंबरे तुमचं अगदी हृदयाच्या तळातून स्वागत करतो. चला, माझा आवाज वगैरे क्लिअर आहे? एकदा कन्फर्मेशन द्या, आवाज वगैरे क्लिअर आहे का? चलो चला, वेळ सध्या कमी आहे आपल्याकडे बाळांनो. ओके, चला, आवाज वगैरे क्लिअर आहे का? मी दिसत आहे का व्यवस्थित? बोलत चला चला, आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत लिंक शेअर करा. चलो, गुड मॉर्निंग. ओके, आज तुम्ही हेडिंग पाहून तुम्हाला समजलं असेल की आज आपला कोणता जिल्हा आहे या ठिकाणी. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्याची विशेष माहिती, बरोबर आहे? तीही कशी, तर परीक्षा जी आहे, ओके, परीक्षाच्या दृष्टिकोनातून, बरोबर आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण सर्व ही माहिती या ठिकाणी कव्हर करत आहोत. ओके, बघा, सर्वप्रथम जिल्ह्याची माहिती या ठिकाणी कव्हर करत असताना तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणती? जिल्ह्याचे तीनही प्रशासकीय प्रमुख कोण आहेत? इथं जर पाहिलं आपण तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणून बघा काय म्हणता येईल, तर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत म्हणून बघा, तर प्रकाश आनंदराव आंबेडकर, बरोबर आहे. कोण आहे? तर प्रकाश आनंदराव आंबेडकर हे जिल्ह्याचे महत्त्वाची गोष्ट आहे, पालकमंत्री आहेत. हे परीक्षेला 100% विचारलं जात असतं, तुम्हाला माहीत असावं. ओके, त्यानंतर जिल्हाधिकारी कोण आहेत बाळांनो? तर अमोल येडगे नावाचे आहेत. कोण आहेत बाळांनो? अमोल येडगे नावाचे कोण आहेत या ठिकाणी जिल्हाधिकारी, हे लक्षात ठेवायचे आहे. आणि SP कोण आहेत? तर SP लक्षात ठेवायचे, योगेश कुमार हे काय आहेत बाळांनो या ठिकाणी SP आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, म्हणजे तीनही जर पाहिले आपण तर काय म्हणता येईल त्या ठिकाणी, तर प्रशासनात काम करणारे महत्त्वाची गोष्ट आहे दोन, आणि हे पालकमंत्री असं लक्षात ठेवावं लागणार आहे, कारण परीक्षामध्ये यावर परीक्षेत प्रश्न विचारले जातात. ओके, चला नेक्स्ट बघा, आता इथे जर पाहिलं बाळांनो काय म्हणता येईल, तर जो जिल्हा आहे आपला कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व सीमा तुम्हाला माहीत पाहिजे, म्हणजे आग्नेयेस कोणता जिल्हा आहे, उत्तरेस कोणता आहे, दक्षिणेस कोणता आहे, या सर्व गोष्टी माहीत असतील तर आपल्याला त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे, थोडं पेपर सोडवण्यास थोडा सोपा होऊ शकतो. ओके, बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्याचा वायव्येस कोणता जिल्हा आहे? रत्नागिरी जिल्हा आहे. पश्चिमेस कोणता आहे? रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आहे. नैऋत्येस कोणता आहे? सिंधुदुर्ग आहे. दक्षिणेस कर्नाटक नावाचं राज्य आहे. दक्षिणेस, आग्नेयेस आणि पूर्वेस जर पाहिलं आपण, बरं, पूर्व, आग्नेय आणि दक्षिणेस कोणते बाळांनो, तर कर्नाटक नावाचं राज्य आपल्याला पाहावयास मिळतं. ईशान्येस आणि उत्तरेस कोणतं आहे, तर सांगली नावाचे जिल्हा आपल्याला पाहावयास मिळतं. हे सर्व तुम्हाला या ठिकाणी माहीत पाहिजे, कळालं का? कारण की स्थानिक लेवलच्या परीक्षेमध्ये प्रश्न नेहमी विचारतात, ते आपल्याला त्या ठिकाणी कव्हर करता यावे, बरोबर. नेक्स्ट बघा प्रश्न कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमा जर पाहिलं आपण बघा, पश्चिमेस हे पाहिलं आपण, ओके, कोणत्या कुठे आहेत हे असं मॅपवर जर पाहिलं असं आहे आणि इकडे पाहिलं तर असं पाहता येईल. ओके, नंतर बघा कोल्हापूरमध्ये एकूण तालुक्यांची संख्या जर पाहिली किती येतं, 12 तालुके आहेत. म्हणजे याच्यामध्ये पहिला जर पाहिला बघा गडहिंग्लज आहे नावाचा एक आहे, सॉरी राधानगरी नावाचा आहे, हा तर सगळ्यांना परिचित तालुका आहे शाहू महाराज म्हटल्यानंतर. नंतर पन्हाळा आहे, नंतर हातकणंगले आहे, त्याच्यानंतर बघा गडहिंग्लज आहे, कागल आहे, शाहूवाडी आहे, करवीर आहे, गगनबावडा आहे, शिरोळा आहे, शिरोळा आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे चंदनगड आहे, कोणता आहे भुदरगड. हे असे काय 12 तालुके या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. आता दुसरी गोष्ट जर पाहिली याची ऐतिहासिक पार्श्वभूमी, हा बाळांनो तुम्हाला IMP करा, हा जिल्हा तुम्हाला 100% परीक्षामध्ये विचारला जातो म्हणजे जातो, बरोबर आहे. तुम्हाला विचारलं समजा, मला सांगा बरं महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे, पटकन कमेंट्स करा. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे, पटकन कमेंट्स करा. सेशन लाईक करायचं आहे, पटकन कमेंट करा. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे, कमेंट करा. बोलत चला, कमेंट्स करायचे आहेत, कमेंट्स करा, बोलत चला. आता बघा इथे जर पाहिलं आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याला उपाधी काय म्हणतात बाळांनो, दक्षिण काशी म्हणून याला ओळखलं जातं, म्हणजे याचं उपनाव, ओके, किंवा करवीर नगर म्हणून याला ओळखलं जातं, कोणत्या आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला. नंतर पुढे जर पाहिलं प्राचीन ऐतिहासिक काय बाळांनो, तर हिंदू, जैन आणि बौद्ध यासारख्या पवित्र स्थळांचा यामध्ये समावेश होतो की हे समाज या ठिकाणी वास्तव्यास होते, आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळतं. नंतर बघा ऐतिहासिक जर कालखंड पाहिला तर बघा मौर्य असेल, त्याच्यानंतर चालुक्य असेल, राष्ट्रकूट असेल, गिलहार असेल, काय असेल, यादव असेल. हिंदू प्रभुत्व जर पाहिलं आपण तर जवळजवळ 1347 पर्यंत या ठिकाणी वास्तवास होता, आपल्याला ते माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बहानावी सल्तनत विजापूर 1700 पर्यंत, हे बी कोणते तर मुस्लिम घराण्याचं याच्यावर शासक होतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. नंतर मराठा कालावधीमध्ये 18व्या शतकाच्या नंतर कोण आले या ठिकाणी बाळांनो, तर मराठा साम्राज्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. म्हणजे इथं जर पाहिलं तर याला ऐतिहासिक पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. जर पाहिलं आपण बघा म्हणजे याच्यामध्ये बघा राष्ट्रकूट घराणं असेल, त्याच्यानंतर जर पाहिलं तर मौर्य असेल, त्याच्यानंतर जर पाहिलं आपण वाहनामी असेल, हे घराणे या ठिकाणी वास्तव्यास होते ऐतिहासिक कालखंडामध्ये, आपल्याला तेही त्या ठिकाणी कव्हर करता यावं, बरोबर का? येस, बोलत चला, क्लिअर होईल, आवाज वगैरे क्लिअर आहे, सगळं क्लिअर आहे का? बोलत चला, बोलत चलायचं, बोलत चला. ओके, येस. याची PDF बाळांनो किरण अंबुरे नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, जी लिंक मी तुम्हाला टाकतो, त्या लिंकला तुम्ही जॉईन व्हायचं आहे, तुम्हाला याच्यावर PDF त्याच्या सर्व मिळतील. हा, याच्या सर्व PDF तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. मी तुम्हाला ही लिंक टाकून देतो, ही बघा ही लिंक आहे, ह्या लिंकवर तुम्ही टच करा आणि तिथं जॉईन व्हा, तुम्हाला ती इथं PDF मिळून जाईल. ओके, नंतर पुढं जर पाहिलं तर काय म्हणता येईल बघा, मराठा काय मराठा वारसा काय लाभला कोणालाच आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे सुपुत्र राजाराम महाराज यांचे 1700 मध्ये निधन झाल्यावर त्यांची पत्नी ताराबाई यांनी पुत्र दुसरा शिवाजी यांना गादीवर बसून राज्यकारभार सांभाळला. कुठे? तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. कुठे बाळांनो? कोल्हापूर नावाचा जिल्हा, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर बघा, सुरुवातीस पन्हाळा येथून आणि नंतर 1331 मध्ये नंतर कोल्हापूर गादी चालवलेली होती. म्हणजे जरा पाहिलं आपण, पन्हाळा असेल किंवा कोल्हापूर असेल, दोन्ही कोल्हापूरमध्ये येतात. पन्हाळा बी कुठे येतो बाळांनो? कोल्हापूरमध्येच. मग जर आपण पाहिलं शिवाजी महाराजांचे जे दुसरे पुत्र होते राजाराम महाराज, बरोबर, यांची पत्नी, यांच्या पत्नीचं नाव काय बाळांनो? तर महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे यांची पत्नी ज्या होत्या, ओके, यांच्या पत्नीनं काय केलं तर त्यांचा जो मुलगा होता दुसरा शिवाजी, बरोबर आहे, याला काय केलं तर महत्वाची गोष्ट आहे, गादीवर बसून तिथला कारभार सांभाळायला दिला. कुठला? कोल्हापूर, एवढं लक्षात ठेवा. नंतर पुढे जर पाहिलं तर मराठा वारसा परत आणखी जर पाहिला बघा, छत्रपती काय राजश्री शाहू महाराज, मग पाचवे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर काय म्हणता येईल बाळांनो बघा, पाचवे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर महाराणी आनंदीबाई साहेब यांनी दत्तक घेतल्यानंतर त्यांनी गायी चालवली. त्यांच्या समाजकार्याचा वारसा आजही कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत हो काय जपला जातो. म्हणजे जर पाहिलं आपण तर शाहू महाराज बी जर पाहिले बाळांनो, हे बी कुठून येतं बाळांनो? तर छत्रपती शिवाजी महाराजाच्याच गादीचं महत्वाची गोष्ट आहे, गादी सांभाळतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर का? Yes, okay. तर हे या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं तुम्हाला परीक्षामध्ये, एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. Okay, clear. Next बघा, आता आपण इथं जर पाहिलं तर काय म्हणता येईल, जिल्ह्याचे प्रमुख ओळख. आता जिल्ह्याची प्रमुख ओळख कोण कोण काय काय म्हणतात जिल्ह्याला, तर दक्षिण काशी असं म्हटलं जातं, बरोबर आहे, दक्षिण काशी म्हणतात. नंतर करवीर नगरी बी म्हणतात. काय म्हणतात बाळांनो? करवीर नगरी. नंतर काय म्हणतात बाळांनो? कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, बरोबर आहे. हे तीन नावं आहेत. मग तुम्हाला प्रश्न विचारला, करवीर नगर हे टोपण नाव कोणत्या जिल्ह्याचं आहे? सांगा बरं मग कोणत्या जिल्ह्याचं आहे करवीर नगर टोपण नाव कोणत्या जिल्ह्याचं आहे? गुड मॉर्निंग, बोलत चला, जाळ फेका एकदा, बोलत चला, जाळ फेकत चलत जा, जरा पेटून उठा. रात्रभर चॅटिंग करत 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 तुमची झोपच होईना. बोलत चला, पटपट पटपट बोलत राहायचंय. ओके, तुम्ही बोलणं गरजेचं आहे, तुम्ही बोलले नाही तर मग मी कसा शिकू तुम्हाला? कम्युनिकेशन व्हायला पाहिजे तुमचं माझं. ओके, बोलत चला, पटपट बोलत चला. येस, समजत आहे का? का लय जड चाललंय? परीक्षा दृष्टिकोनातून जे पॉईंट्स आहेत तेच कव्हर करायला, सगळंच कव्हर करणार ज्याचं क्षेत्रफळ आणि हे आणि ते असं नाही, जे पॉईंट आहे तेच लक्षात ठेवायचे. समजत आहे का? बोलत चला, समजायलंय का? सर्वांनी बोलायचंय.
सर्वांनी बोलायचं आहे. सेशन लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट लाईक करा. येस, ओके. काय काय ग्राउंडलाच गेले, ग्राउंडहून आलेच नाही. नंतर पुढं बघा बाळांनो, जिल्ह्याची प्रमुख ओळख जर पाहिली तर गुळांचा जिल्हा म्हणून ओळखला जातं. कशाचा? गुळाचा जिल्हा म्हणून या जिल्ह्यास ओळखतात. नंतर मराठी चित्रपटसृष्टीचे माहेरघर म्हणून ओळखतात. कशाचे बाळांनो? चित्रपट. ओके, चित्रपटसृष्टीचे माहेरघर म्हणून याला ओळखलं जातं. नंतर धरणांचा तालुका म्हणून याला ओळखतात. म्हणजे राधानगरीला काय बाळांनो? धरणाचा तालुका म्हणून ओळखलं जातं. धरणाचा जिल्हा कोणता सांगा बरोबर? धरणाचा तालुका कोणता आहे? राधानगरी. कोणता आहे? राधानगरी. धरणाचा तालुका कोणता आहे? राधानगरी, बरोबर आहे. धरणांचा तालुका कोणता आहे? राधानगरी. जिल्हा कोणता सांगा बरं? धरणांचा जिल्हा महाराष्ट्रातला कोणता जिल्हा? धरणाचा जिल्हा. बोलत चला, पटपट बोलत चला. कोणता आहे बाळांनो? महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, त्या जिल्ह्याला धरणाचा जिल्हा म्हणतात. सांगा कोणता आहे मग? बोला. बोल केव्हा रे बाळांनो, बोल केव्हा, बोलत चला. नाशिक नाही हा? कुठल्या कुठे खडकाल धडका आणू नका. नाशिक नाही, पुणे आहे बरं. उत्तर देतो काय आहे? पुणे. येस. नेक्स्ट बघा प्रश्न काय बाळांनो, प्रसिद्ध स्थळे आणि संबंधित स्थळे जर पाहिले तर कोल्हापूर शहरामध्ये पाचगणी नदी काठावर काय ब्रह्मपुत्रा गावापाशी धार्मिक स्थळ आपल्याला पाहावयास मिळतं पाचगणी नदी काठावर. ओके, तेवढं लक्षात ठेवायचं. नंतर महालक्ष्मी अंबाबाईचं प्रसिद्ध मंदिर या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी ते एक शक्तिपीठ एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि 9व्या शतकामध्ये ते स्थापन झालं होतं. कितव्या? 9वं जे शतक आहे, ओके, 9व्या शतकात ते स्थापन झालेलं होतं, लक्षात ठेवायचं. ओके, दुसरी गोष्ट बघा, नरसिंहवाडी कृष्णा आणि पंचगंगा नद्याच्या संगमावर महाराष्ट्रातील तीन प्रमुख दत्तस्थळापैकी एक प्रमुख या ठिकाणी हे स्थळ म्हणतात. याला काय म्हणतात बाळांनो? नरसिंहवाडी, बरोबर आहे. कोणत्या नदी संगमावरती आहे? तर पंचगंगा, पंचगंगा आणि कोणती आहे? कृष्णा या संगमावरती हे गाव आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. कृष्णा आणि पंचगंगा, बरोबर का? येस. पंचगंगामध्ये किती नद्यांचा समूह आहे सांगा बरं, बोलत चला. पंचगंगा याच्यामध्ये एकूण किती नद्यांचा समावेश आहे? बोलत चला बरं, सांगा, बोला पटपट बोलत चला. किती आहेत? बोलत चला. 5. कुणी सांगू शकता कोणत्या कोणत्या? आता कोणी सांगू शकता? कोणी सांगू शकतं का?
Okay, clear. Next बघा बाळांनो, पुढे जर पाहिलं तर प्रसिद्ध स्थळे जर पाहिले याच्यामध्ये वाडी रत्नागिरी जागृत ज्योतिबा देवस्थान आहे, आपल्याला पाहावयास मिळतं, बरोबर आहे. नंतर खिद्रापूर या ठिकाणी बाळांनो बघा कोपेश्वर महादेवाचे प्राचीन मंदिर लेणे आहे, त्याला कैलास लेण्या म्हणून देखील ओळखलं जातं. नंतर बघा कुंभोज जैन धर्माचे पवित्र ठिकाण, बाहुबली महाराजांचा भव्य पुतळा याच ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. हे काय झाले धार्मिक स्थळ, एवढं लक्षात ठेवायचं. ऐतिहासिक स्थळ जर पाहिले बघा शालिनी पॅलेस आहे, नवा राजवाडा, रंकाळा तलाव, खाशाबा कुस्तीगिरी आखाडा आणि पंचगंगा घाट हे प्रमुख आहे या ठिकाणी. तर ऐतिहासिक स्थळे आहेत. काय आहेत बाळांनो, ऐतिहासिक महत्वाची गोष्ट आहे, स्थळे आपल्याला पाहावयास मिळतात. कोणकोणते आहेत बघा, शालिनी पॅलेस नावाचा राजवाडा आहे, <coughs> नवा राजवाडा आहे, रंकाळा तलाव आहे, हे सगळं माहित पाहिजे. नंतर मराठी चित्रपट नगरी सृष्टी म्हणून याला ओळखलं जातं. मराठी चित्रपट सृष्टीची महत्वाची गोष्ट आहे बाळांनो, आपण माहेरघर म्हणून याला ओळखतात. कोणत्या, कोल्हापूर जिल्हा लक्षात ठेवायचं. ओके, दुसरी गोष्ट जर पाहिली आपण पुढे काय म्हणता येईल बघा, इचलकरंजी. इचलकरंजी काय बाळांनो, यंत्रमाग उद्योगासाठी महाराष्ट्रातले प्रमुख स्थळ म्हणून त्याला मॅचेस्टर म्हणून ओळखतात. महाराष्ट्राचे मॅचेस्टर कोणता आहे सांगा? हा, महाराष्ट्राचे मॅचेस्टर कोणता आहे? इचलकरंजी. भारताचं मॅचेस्टर कोणतं आहे माहिती आहे का? बोलत चला. भारताचं मॅचेस्टर कोणतं आहे बोलत चला, आहे का माहिती? हा, कोणता आहे? मुंबई नाही. हा, मुंबई नाही. कोणतं आहे? बँगलोर. हा, नेक्स्ट पॉइंट जर पाहिलं म्हणून बघा, पुढे जर पाहिलं दाजीपूर, बरोबर आहे. गव्यासाठी प्रसिद्ध असलेलं काय आहे? हे अभयारण्य आहे. अभयारण्य कशासाठी बाळांनो? तर गवे, गबे नाही, हा, गव्यासाठी. ओके, लक्षात ठेवायचं. नंतर बघा स्थळ पावनखिंड बाळांनो, बाजीप्रभू देशपांडे यांनी शत्रूंना याच खिंडीमध्ये अडकवले होते, बरोबर आहे. आणि याचं मूळ नाव जर पाहिलं काय होतं बाळांनो, घोडखिंड. कोणत्या तालुक्यामध्ये आहे? शाहूवाडी तालुक्यामध्ये. त्याला पावनखिंड म्हणून नंतर ओळखायला सुरुवात झाली. नंतर बघा नेसरी, शिवाजी महाराजांचे सरसेनापती प्रतापसिंग गुजर यांची समाधी या ठिकाणी आहे. कुठं? गडहिंग्लज या ठिकाणी आहे. ओके, नेसरी या ठिकाणी. नंतर बघा गगनबाडा, गेबीपीर बाबांचा दर्गा या ठिकाणी पाहावयास मिळतो. गगनबाडा बाळांनो, इथं पावसाचं प्रमाण कमी असतं, पाऊस कसा असतो? पावसाचं प्रमाण कमी आहे. कुठे? गगनबावडा या ठिकाणी, बरोबर आहे. नंतर धबधबे कोणते इथं? राऊतवाडी, बंकी, मानोली नावाची या ठिकाणी रामतीर्थ हा सगळ्यात मोठा धबधबा कोल्हापूरमधला कोणता आहे? रामतीर्थ, लक्षात ठेवायचं, रामतीर्थ. Okay, clear. Next प्रश्न बघा, प्रमुख धरण आणि प्रकल्प. प्रमुख धरण आणि प्रकल्प जर पाहायचे म्हटले आपल्याला तर या ठिकाणी बाळांनो काय डोंगर रांगा पाहावं लागतं आपल्याला. बघा डोंगर रांगा जर पाहिल्या, सह्याद्री पर्वत रांगा, काय दुधगंगा डोंगर, चिकोडी डोंगर, पन्हाळा डोंगर, विशाळगड डोंगर, सादळे मादळे डोंगर आणि काय सामनगड डोंगर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. कुठं? तर गड हिंगलज नावाच्या तालुक्यात. नंतर किल्ले पन्हाळा, अजिंक्य पारगड, रांगळा, विशाळगड, गव्हाळगड, भुदड, गगनबावडा असे प्रमुख किल्ले आपल्याला या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळतात, हे लक्षात ठेवायचं. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट IMP. काय IMP? हे तुम्हाला या ठिकाणी घाट वगैरे विचारले जाण्याची शक्यता असते म्हणजे असते. ओके, लक्षात ठेवा. आता घाट कोणते बघा, हनुमंते घाट कोल्हापूर आणि कुठे बाळांनो? कणकवली या महत्वाची गोष्ट आहे जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर आणि कुठे? कणकवली. नंतर बघा रामघाट, रामघाट कुठे बाळांनो? कोल्हापूर आणि सावंतवाडी या ठिकाणून या दोन ठिकाणांना जोडतो. नंतर आंबाघाट कोल्हापूर आणि काय रत्नागिरी, राजागिरी नाही रत्नागिरी. नंतर फोंडा घाट कोल्हापूर आणि पणजी आणि काय नारदचा घाट कुठं? कोल्हापूर आणि मालवण, हे लक्षात ठेवायचं तुम्ही, बरोबर आहे. नंतर बाळांनो बघा कुंडली घाट आहे कोल्हापूर देवरुख या ठिकाणी, अनुस्करा घाट आहे कोल्हापूर राजापूर, उरुळा घाट आहे कोल्हापूर विजयदुर्ग आणि बावडा घाट आहे कोल्हापूर खोरेपटण या ठिकाणी. म्हणजे हे 2-3 किल्ले, 2-3 घाट तुम्हाला या ठिकाणी 100% विचारले जाण्याची शक्यता असते. आपण पाहिलं होतं कोणता आहे आंबा घाट रत्नागिरी कोल्हापूर, कोल्हापूर रत्नागिरीला आंबे खायला गेलो हापूस आंबा, आपण तसं लक्षात ठेवलं होतं, बरोबर का? येस. सर्वात जास्त पाऊस पडतो गगनबावडा, हो सॉरी बरोबर आहे, सर्वात जास्त म्हसवड, म्हसवड या ठिकाणी कमी पाऊस पडतो, अगदी बरोबर आहे मॅडम. हा म्हसवड बरोबर आहे, बरोबर, म्हसवड या ठिकाणी कमी पाऊस पडतो. नंतर बघा याच्यातले प्रमुख पॉईंट कोणते बाळांनो महत्वाचे बघा, कोल्हापूर जिल्ह्यात दर हेक्टरला सर्वसाधारण वापर करण्याचा महाराष्ट्राचा अग्रेसर आहे. म्हणजे जर पाहिलं आपण खताचा वापर करण्यास कसं आहे बाळांनो अग्रेसर जिल्हा आहे. नंतर कोल्हापुरात दक्षिण काशी असे म्हणतात कोणत्या जिल्ह्याला? कोल्हापूर जिल्ह्याला. नंतर कोल्हापूर जिल्हा दर हेक्टरला ऊस उत्पादनात महाराष्ट्रात अग्रेसर आहे, म्हणजे काय पहिल्या क्रमांकावर लक्षात ठेवायचं. राधानगरी तालुक्याला धरणांचा तालुका असेही म्हणतात. ओके, आणि जिल्हा कोणता मग? तर जिल्हा लक्षात ठेवायचं पुणे, एवढा लक्षात ठेवा. नंतर बघा कोल्हापूरची करवीर नगरी अशी या ठिकाणी ओळख आहे, हे बी लक्षात ठेवणं तुम्ही गरजेचं आहे. ओके, बरोबर का? येस. पुढे बघा बाळांनो, पुढे जर पाहिलं आपण तर काळमावाडी धरणाचे पाणी रिवी टनलमधून बोगद्यातून काय दूधगंगा नदी सोडलेले आहे. म्हणजे इथं नदीजोड प्रकल्पाचं हे काय आहे तर उदाहरण आहे, लक्षात ठेवायचं. नंतर मराठी चित्रपटसृष्टीचे माहेरघर म्हणून कोणाला ओळखतात? आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला ओळखतात, हे बी पॉईंट लक्षात ठेवा. कुस्तीगिरांचा जिल्हा, कुस्तीगिरांचा गुळाचा जिल्हा आणि ऐतिहासिक राजधानी म्हणून या कोल्हापूर जिल्ह्याला ओळखतात, हे बी लक्षात ठेवायचं आहे. ओके. आणि कोल्हापूरमध्ये रामतीर्थ धबधबा आहे तो की कसा आहे, सर्वात मोठा धबधबा आहे, मोठा म्हणजे उंचीवर पडणारा, कोल्हापूर जिल्ह्यापुरता मर्यादित. <clears throat> नंतर मृदा जर पाहिली बाळांनो कसे आहे, जांभी मृदा, ओके, आणि सुपीक मृदा आहे. जांभी म्हणजे सुपीकच असते. ओके. नंतर बघा खनिजे, बॉक्साईड आणि सिलिका आणि लोह मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहावयास मिळतं. ओके. नंतर प्रमुख पिके पाहिलं, ऊस, हळद, तांदूळ, ज्वारी, गहू, तंबाखू आणि काय हरभरा. तंबाखूचं उत्पादन हे महाराष्ट्रात सर्वात जास्त याच जिल्ह्यामध्ये होतं. नंतर विशेष मुद्दे जर पाहिले, कोल्हापूर जिल्हा जर हेक्टरला सर्वाधिक खताचा वापर करण्यात महाराष्ट्रात अग्रेसर आहे, हे आपल्याला आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता प्रमुख उद्योग जर पाहिलं बघा, अभियांत्रिक उत्पादने, रिफायनरी, साखर कारखाने या ठिकाणी पाहावयास मिळतात. नंतर कापड उद्योग इचलकरंजी महाराष्ट्राला ओळखलं जातं, आपण ते पाहिलं होतं. नंतर पारंपरिक उद्योग जर पाहिले, कोल्हापूरच्या चपला आज महाराष्ट्र भारतातच नाही तर जग प्रसिद्ध आहे. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवा. नंतर कोल्हापूर साज, बरोबर, दागिने वगैरे ते फार ऐतिहासिक काळापासून आपल्याला पाहावयास मिळतात. नंतर चामडी उद्योग, गूळ तयार करणे, शाहूवाडी मोठी बाजारपेठ आहे गुळाची, म्हणजे याला गुळाचा जिल्हाही म्हणतात. नंतर दागिने, ओके. नंतर घोंगड्या, त्या शेळ्यांच्या मेंढ्यांच्या केसापासून घोंगड्या वगैरे बोलतात, ह्या भारतात नाही तर जग प्रसिद्ध आहेत, एवढं लक्षात ठेवा. नंतर पुढे जर पाहिलं आपण तर बघा, इतर पाहिलं आंबा येथे हिरड्यापासून टॅनिंग बनवण्याचे कारखाने आपल्याला पाहावयास मिळतात. औद्योगिक वसाहती जर पाहिलं बघा आजरा आहे, इचलकरंजी, त्याच्यानंतर बघा हलकर्णी आहे, शिरोळा आहे, कागल आहे, हातकणंगले आहे, गडहिंग्लज आहे, गोकुळ शिरोळ या ठिकाणी औद्योगिक वसाहती म्हणजे काय तर MIDC ही आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. नंतर सर्वात मोठा सहकारी औद्योगिक वसाहत इचलकरंजी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते, कुठली तर महाराष्ट्रातली, एवढं लक्षात ठेवा. नंतर महत्त्वाचा निर्देशांक पाहिला, सर्व भारतीय शहरामध्ये सर्वाधिक दरडोई उत्पन्न असलेला जिल्हा म्हणून याला गणलं जातं, म्हणजे सर्वात जास्त रेव्हेन्यू प्राप्त होणार आहे या ठिकाणी जिल्ह्याला आपल्याला पाहावयास मिळतात. बरोबर आहे का? Yes yes. नाही, तुलनेने त्या गगन म्हणजे ते तुम्ही महाराष्ट्राच्या नका तुलना करू, फक्त त्या जिल्ह्याशी तुलना करा. येस. पुढे बघा बाळांनो, पुढे जर पाहिलं आपण तर हे पॉईंट, याचा एक स्क्रीनशॉट काढा, हे फार IMP आहे, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, स्क्रीनशॉट काढा याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, स्क्रीनशॉट काढा, काढला का? येस. बघा आता इथं जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, नगरपालिका किती आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, तर या ठिकाणी 2 नगरपालिका आहेत, लक्षात ठेवायचं. लोकसंख्या जर पाहिली किती याची, तर बघा 38,76,001 एवढी काय याची लोकसंख्या आहे. पंचायत समित्या किती येतात टोटल? तर 12 पंचायत समित्या येतात. उपविभाग किती येतात? 6 लक्षात ठेवायचे. लिंग गुणोत्तर किती बाळांनो? 957. 1000 पोर आहे मागं किती येतं? 957 मुले येतात. ग्रामपंचायती 1025 एवढ्या ग्रामपंचायती येतात. नगर परिषदा जर पाहिला किती येतात? 13 नगर परिषदा. तालुके जर पाहिले किती येतं? 12. आणि पोलीस स्टेशन किती येतं? तर महत्त्वाची गोष्ट आहे 32 पोलीस स्टेशन. हे सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ओके, बरोबर का? सेशन लाईक करत चला मित्रा, लाईक करा बरं सेशन पटपट पटपट. याचा एक स्क्रीनशॉट काढून घेत जा, हे लास्टचे पॉईंट जे असतात ते. ओके, बरं चला, उद्या कोणता जिल्हा घ्यायचा? लातूर घेऊ का उद्या जिल्हा? उद्या लातूर घ्यायचा का? उद्या जिल्हा लातूर घ्यायचा का बाळांनो? घ्यायचं का? येस, चालेल. याची PDF तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवर मिळाला, ते जॉईन करा टाकलेला तुम्ही. येस, चालेल, ठीक आहे, मग थांबूया आपण.